डोळ्यांमध्ये खेळत राहो निर्मळतेचं पाणी, कंठामधुनी झेपत राहो मानवतेची गाणी. बस ईश्वरा काही नको फक्त एवढे दान दे, बस ईश्वरा काही नको फक्त एवढे दान दे, तुझ्या नामे शुद्ध होत राहो माझी वाणी, शुद्ध होत राहो माझी वाणी. कवितेचं एक शीर्षक आहे आजच्या पुस्तक प्रकाशनाला धरून जन्म बाईचा बाईचा याला शीर्षक आहे बाई. किती धीरानं ओढते घर संसाराचा गाडा, किती धीरानं ओढते घर संसाराचा गाडा, बाई दुबळी असते आता मनातून थोडा. फाटलेल्या संसाराला लेकी बाळीचा आधार, फाटलेल्या संसाराला लेकी बाळीचा आधार, बाई जळते म्हणून उजळते घरदार. किती काटकसरीचा बाई तुझा गजनम, किती काटकसरीचा बाई तुझा गजनम, भंगलेल्या नशिबाला बाई लावते मलम. तुझ्या झिजण्याने चाले बाई संसाराचे चाक, तुझ्या झिजण्याने चाले बाई संसाराचं चाक, नाही मनाची धनीन तुला सगळ्यांचा धाक. उंबऱ्याच्या पलीकडे टाक उजव पाऊल, उंबऱ्याच्या पलीकडे टाक उजव पाऊल, तुझ्या सामर्थ्याची जरा जगाला लागू दे चाहूल. कुंकू भरल्या बाळाने बाई मागते मरण, कुंकू भरल्या बाळाने बाई मागते मरण, घरादाराला बांधते तिच्या कष्टाचे तोरण. तुझ्या पडत्या काळात खरा तिचाच आधार, तुझ्या पडत्या काळात खरा तिचाच आधार, बाई शिवाय पुरुषा तुझा अपुरा संसार. अंगाईच्या गर्भातून जन्म कवितेचा झाला, अंगाईच्या गर्भातून जन्म कवितेचा झाला, शब्दा शब्दाचं अमृत बाई पाजते तान्ह्याला. नशिबानं जरी तिची झोळी रीती ठेवली, नशिबानं जरी तिची झोळी रीती ठेवली, जात्या भुवती कविता बाई तुझी ती ठेवली. दुःख दळते कांडते सुख पाखडून घेते, दुःख दळते कांडते सुख पाखडून घेते, बाई हसता हसता घर सावरून घेते. बाई रडायचं नाही आता लढायचं आहे, बाई रडायचं नाही आता लढायचं आहे, अन्यायाच्या विरोधात तुला भिडायचं आहे. किती अढळ विश्वास, किती अढळ विश्वास आईवर ईश्वराला, किती अढळ विश्वास आईवर ईश्वराला, लेकरांच्या भुकेसाठी पाना बाईलाच दिला. जरी सरल आधार ओझ संसाराचं डोई, जरी सरल आधार ओझ संसाराचं डोई, तरी लटकली नाही रानबाभळीला बाई. खचलेल्या कुंकवाला सावरलं जन्मभर, खचलेल्या कुंकवाला सावरलं जन्मभर, तळ हाती अलवार तिनं जपला संसार. तिनं विकल डोरल अन सोडवली भुई, तिनं विकल डोरल अन सोडवली भुई, पण लटकली नाही रानबाभळीला बाई, तरी लटकली नाही रानबाभळीला बाई. धन्यवाद.